महात्मा गांधी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय चिचाळ / बारव्हा येथे आज दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोज गुरुवारला महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांची जयंती तसेच विद्यालयाचा स्थापना दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री विशाल फुले सर होते. प्रमुख पाहुणे विद्यालयाच्या शिक्षिका प्रियंका भागडकर मॅडम, श्रीकृष्ण पायदलवार सर, अमोल मेंढे सर होते. यानिमित्ताने विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम, भाषण, गीत गायन, निबंध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन दीपक मेश्राम सर यांनी तर आभार प्रदर्शन हितेंद्र लंजे सर यांनी केले. स्वच्छता ही सेवा उपक्रमांतर्गत विद्यार्थी शिक्षक रॅली काढून परिसरामध्ये साफसफाई करून स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडावा याकरिता प्रल्हाद मस्के sir, Sneha Sonawane madam, Avinash Chahankar sir, Sandeep Walde sir, Pankaj Khobragade sir, Fareen Pathan madam, Pallavi Pilare madam, Kailas Patle बाबूजी आदींनी सहकार्य केले. प्रसाद वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.